सर्व पुराणामध्ये या गोष्टीचं वर्णन उल्लेख. कल्की पुराणामध्ये सर्वप्रथम मार्कंडेय आणि शुक्रदेव यांच्यातील संभाषण आहे, ज्यामध्ये असे ते म्हणतात की कलियुगाचा प्रारंभ झालेला आहे आणि पृथ्वी माता आपल्यावर होत असणाऱ्या अत्याचारांना कंटाळून श्री नारायणाला शरण जाईल. ज्या क्षणी ती श्री हरींच्या समोर जाऊन त्यांना आपली व्यथा सांगेल तेव्हा भगवान तिला त्यांच्या कल्की अवताराबद्दल सांगून तिला आश्वस्त करतील. तत्पश्चात भारतातील उत्तर प्रदेश या राज्यातील sambhal गावात भगवान विष्णूचा अवतार असलेल्या भगवान kalki यांच्या जन्माची गोष्ट सांगितली आहे. कल्की पुराणातच पुढे kalki भगवानांच्या गतिविधींचे अत्यंत सुंदर वर्णन केलेले आहे. यामध्ये असे सांगितले आहे की भगवान kalki आपल्या विवाहाच्या उद्देशाने सिंहल द्वीप येथे जातील आणि तेथे जलक्रीडा करत असताना राजकुमारी पद्मावती हिच्याशी त्यांचा परिचय होईल. राजकुमारी पद्मावतीचा विवाह सुद्धा प्रभू kalki यांच्यासोबतच निश्चित आहे, कारण त्यांच्या इतके पात्र त्यांच्यासाठी या विश्वात अन्य कुणीही नाही. विवाहानंतर भगवान देवी पद्मावती यांना घेऊन sambhal गावात पोहोचतील तेव्हा भगवान विश्वकर्मा या नगरीचे एका दिव्य अशा सुंदर नगरीमध्ये रूपांतर करतील. कल्की पुराणाशिवाय भगवानांच्या या भावी अवताराचे वर्णन श्रीमद भागवत महापुराणातही आहे. महापुराणातील बाराव्या स्कंधानुसार विष्णुयश नावाचा ब्राह्मण sambhal गावात वास्तव्य करेल आणि त्यांचे हृदय अत्यंत उदार असेल. विष्णुयश भगवंत भक्तीची पराकाष्ठा गाठेल तेव्हा त्यांच्याच घरी भगवान श्री विष्णूच्या कल्की अवताराचा जन्म होईल. अगदी लहान वयात वेदांचे पठण करून तो मोठा विद्वान बनेल आणि संपूर्ण विश्वामध्ये त्यांचा महिमा गायला जाईल. kalki भगवानांचे गुरु परशुराम असतील, जे अस्त्रशस्त्र विद्येसोबत आणखी अनेक विद्येंचे दान करत असतानाच त्यांना भगवान शिवाची उपासना करण्यास सांगतील. भगवान कल्की अवताराचे चित्रण अशा प्रकारे केले आहे की भगवान आपल्या देवदत्त नावाच्या घोड्यावर बसलेले आहेत आणि हातात तलवार घेऊन राक्षसांचा वध करत आहेत. यावरून कल्की अवतारामध्ये भगवान विष्णू यांचे स्वरूप अत्यंत विराट आणि संहारक अशा स्वरूपाचे असणार आहे हे स्पष्ट होते. या तथ्यावरून हे स्पष्ट होते की श्री विष्णूचा कल्की अवतार या युगानुरूप आत्मतत्व प्राप्त करून युगपरिवर्तनाचे कार्य करेल. त्यामुळे श्री भगवान विष्णू यांचा हा दहावा अवतार म्हणजेच कल्की अवतार हा धर्माच्या पुनर्स्थापनेसाठी होणार आहे. असेच नवनवीन bhakti व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.